हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे आपण पाहत आहोत राज्यामध्ये मेगाभरती महाभरती 2019 पार पडत असून विविध विभागांतर्गत वेगवेगळ्या जाहिराती या ठिकाणी पार पडत आहेत किंवा प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि आत्ता अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फक्त 12वी पास उमेदवारांसाठी मोठ्या प्रमाणावरती सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. पात्रता आहे फक्त 12वी पास आणि पदं आहेत पहा या ठिकाणी लोअर डिव्हिजन क्लर्क, त्याच पद्धतीनं postal assistant, data entry operator, data entry operator grade A या पद्धतीची पदं असून या पदांविषयी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरती तसेच इतर भरतीविषयक संपूर्ण माहिती पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया या ठिकाणी 12वी पास उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशा 4 पदांकरिता ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. पाहूया, combined higher secondary level 10+2 examination 2018 म्हणजेच या ठिकाणी स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. Date for submission of online application 5 March 2019 to 5 April 2019, म्हणजे 5 मार्चपासून ते 5 एप्रिलपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी सादर करता येणार आहेत. Last date for receipt of online application 5/4/2019, म्हणजे 5 एप्रिलपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. Last date for making online fee payment आणि ऑनलाईन फी भरण्याची लास्ट मुदत असणार आहे 7 April. Last date of generation of offline challan, offline चलन जर तुम्ही बँकेमध्ये भरणार असाल पेमेंटचं तर ते 7 एप्रिलपर्यंत भरायचं आहे. त्याच पद्धतीने date of computer based examination tier first म्हणजे पेपर फर्स्ट जो होणार आहे त्याची पहिली तारीख असणार आहे 1 जुलै 2019 ते 26 जुलै 2019, म्हणजे 1/7पासून ते 26/7पर्यंत तुम्हाला ही परीक्षा द्यावी लागणार आहे यातील पेपर फर्स्ट. आणि पेपर सेकंड जो आहे हा पेपर सेकंड 29/9/2019 रोजी होणार आहे. पाहूया, government strives to have a workforce which reflects gender balance and women candidates are encouraged to apply, म्हणजे महिलांसाठी या ठिकाणी इन्करेज केलेलं आहे किंवा अतिशय मोठ्या प्रमाणावरती भरती प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभागी व्हावं यासाठी सुद्धा प्रयत्न करण्यात येणार आहेत. The Staff Selection Commission will hold a competitive examination for recruitment to the post of lower division clerk, junior Assistant, postal assistant, sorting assistant and data entry operators for various ministries, departments, offices of the Government of India. The details of the expedition are as under. म्हणजे या ठिकाणी लोअर डिव्हिजन क्लर्क असेल, ज्युनियर सेक्रेटरियंट असेल, असिस्टंट असतील, postal assistant, sorting assistant, data entry operator या पदासाठी वेगवेगळ्या मंत्रालयातील खाते असतील, विभाग असतील, कार्यालय असतील, यामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. पे स्केल काय पहा, लोअर डिव्हिजन क्लर्क LDCसाठी junior secretariat assistant JSA pay band first 5200 to 20,200, म्हणजे 5,200 ते 20,200 आणि 1900 रुपये ग्रेड पे असणार आहे. पोस्टल असिस्टंटसाठी सुद्धा 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे असणार आहे 2400. डाटा एंट्री ऑपरेटरसाठी 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे असणार आहे 2400. डाटा एंट्री ऑपरेटर ग्रेड एसाठी 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे असणार आहे 2400. व्हॅकन्सीज, आता नेमक्या किती व्हॅकन्सी आहेत पाहूया या ठिकाणी. Vacancies will be determined in a due course. Updated vacancy position will be uploaded on the website of the commission from time to time. या ठिकाणी अद्याप सध्या एकंदरीत किती वॅकन्सी आहेत या उपलब्ध नसल्या तरीसुद्धा वेळेनुसार किंवा जशा जशा वॅकन्सी उपलब्ध होतील त्या पद्धतीनं ssc.nic.in या संकेतस्थळावरती ही वॅकन्सी दर्शवली जाणार आहे. असं म्हटलं जातं आहे किंवा अशी माहिती मिळत आहे की खूप मोठ्या प्रमाणावरती वॅकन्सी उपलब्ध आहे, म्हणूनच ही महाभरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रिझर्वेशन असणार आहे पहा, SC, ST, OBC, ex serviceman, person with disability, PWD आणि EWS म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन्स यासाठी सुद्धा आरक्षण असणार आहे, जे की आत्ताच 10% देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं PWD कॅन्डिडेटसाठी सुद्धा या ठिकाणी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. डाटा एंट्री ऑपरेटर असतील किंवा इतर सर्व असतील, या सर्व पदांसाठी या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता टाईप्स ऑफ डिसेबिलिटीज असतील, नॅशनॅलिटी आणि citizenship, candidate must be a citizen of India म्हणजे भारतीय नागरिकत्व असणं गरजेचं आहे किंवा इतरसुद्धा तिथं आहेत ते तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, या लिंकवरती जाऊन ही तुम्ही जाहिरात सविस्तर पाहू शकता. त्याच पद्धतीने एज लिमिट काय पहा, कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 27 वर्ष आणि हे वय जे आहे हे वय 1/8/2019 रोजी गृहीत धरलं जाणार आहे. म्हणजेच या ठिकाणी कॅन्डिडेट 2/8/1992 नंतर जन्मलेला असावा आणि 1/8/2001च्या आत जन्मलेला असणं गरजेचं आहे. म्हणजे 18 ते 27 वर्ष वय असणाऱ्या उमेदवारांनाच या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. लक्षात ठेवा, हे वय जे आहे हे वय 1 ऑगस्ट 2019 रोजीचं वय गृहीत धरलं जाणार आहे. एज रिलॅक्सेशन असणार आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, PWDसाठी 10 वर्ष, PWD OBCसाठी 13 वर्ष, PWD SC ST 15 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन ESM 3 वर्ष, अशा पद्धतीने एज रिलॅक्सेशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे. या एज रिलॅक्सेशनचा सुद्धा फायदा या ठिकाणी उमेदवाराला वयाच्या बाबतीत किंवा वयाच्या अटीमध्ये होणार आहे. त्याच पद्धतीनं ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रोसेस कशी असेल किंवा त्याबद्दल अधिक माहितीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे की जी की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किंवा वाचून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरती जाऊ शकता. एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स काय आहेत पहा. LDC, JSA, PA, DO, the candidates must have passed 12th standard or equivalent exam from the recognized board or university. म्हणजे या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की सर्व या पदांसाठी जे आहे ते फक्त आणि फक्त 12वी पास उमेदवारच पाहिजे, त्यापेक्षा कोणतंही इतर क्वालिफिकेशन आवश्यक नाही. डाटा एंट्री ऑपरेटर जो पद आहे in the office of Comptroller and Auditor General of India C&AG, यामध्ये मात्र 12वी सायन्सचा उमेदवार लागणार आहे. या पोस्टसाठी फक्त 12वी सायन्स विथ मॅथमॅटिक्स असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्यायला विसरू नका. आणि उर्वरित सर्व पदांसाठी फक्त 12वी पास कोणत्याही शाखेचा उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. Application must be submitted in online mode only the official website. आणि यासाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईट आहे पहा, ssc.nic.in. आणि या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही 5/3/2019पासून ते 5/4/2019 या कालावधीमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. फी पेएबल किती फी आहे पहा, 100 रुपये फक्त फी असणार आहे. आणि ही फी तुम्ही ऑनलाईनरित्यासुद्धा भरू शकता. जसं की आता तुम्ही ॲप्लिकेशन वापरू शकत असाल, भीम UPI असेल, नेट बँकिंग असेल, त्याच पद्धतीनं by using Visa, Mastercard, Maestro card, RuPay credit or debit cards or SBI branches by generating SBI challan. Offline पद्धतीने सुद्धा जरी ही सुविधा उपलब्ध नसेल तरी ऑफलाईन पद्धतीने तुम्ही चलन बँकेमध्ये भरू शकता. Women candidates and candidates belonging to scheduled caste, म्हणजे या ठिकाणी सर्व महिला उमेदवार आणि शेड्युल्ड कास्ट SC कॅटेगरीचे सर्व उमेदवार यांना कोणत्याही प्रकारची फी असणार नाही. या ठिकाणी सवलत फीमध्ये यांना देण्यात आलेली आहे.
सेंटर ऑफ एक्झामिनेशन सेंटर असणार आहेत या ठिकाणी एक्झामिनेशनचे, हे तुम्हाला या ठिकाणी निवडावे लागणार आहेत. या ठिकाणी साधारणपणे आपण महाराष्ट्राचा विचार करूया. महाराष्ट्रामध्ये कोणती सेंटर आहेत आणि कोणत्या ठिकाणी परीक्षा होईल याचा विचार करूया. बघा, पणजी आहे, अहमदाबाद आहे, आनंद आहे, गांधीनगर आहे, मेहसाणा आहे, राजकोट आहे, सुरत आहे, वडोदरा आहे, अमरावती असणार आहे, औरंगाबाद आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक आहे, नवी मुंबई आहे आणि पुणे या प्रकारची सेंटर आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असणार आहे. एकंदरीतच काय तर SSC staff selection कमिशनमार्फत ही परीक्षा होती आणि यातील पहिला पेपरचा अभ्यासक्रम काय असणार आहे पहा. इंग्लिश नॉलेज 25 क्वेश्चन असणार आहे, बेसिक नॉलेज 50 गुण असणार आहेत, जनरल इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता असणार आहे 25 प्रश्न 50 क्वेश्चन, सॉरी 25 प्रश्न असणार आहे, 50 मार्क असणार आहेत. क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे, बेसिक अरिथमॅटिक स्किल असणार आहेत, यामध्ये 25 प्रश्न 50 गुण, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 50 गुण. Time duration 60 minutes, 80 minutes for the candidate eligible for scribes as per para 8.1 and 8.2. म्हणजे फक्त एक तास वेळ असणार आहे. एक तासामध्ये तुम्हाला हे 100 प्रश्न सोडवायचे आहेत. त्याच पद्धतीनं there will be negative marking for making 0.50 for each wrong answer, म्हणजे या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंगसुद्धा या परीक्षेसाठी असणार आहे. सर्व माहिती लक्षात घ्यायला विसरू नका. त्याच पद्धतीने तर डिटेलमध्ये सिलेबससुद्धा दिलेला आहे, हा सिलेबससुद्धा तुम्ही पाहू शकता. त्या दृष्टीने तयारी करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, फक्त आणि फक्त 12वी पासवरती मोठ्या प्रमाणावरती असणारी ही संधी दौडू नका. लवकरात लवकर फॉर्म भरून त्या दृष्टीने अभ्यासाच्या तयारीला लागा. काही अडचण असल्यास किंवा या भरतीविषयक सर्व अपडेट मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.